आटपाडी तालुका तंबाखूमुक्त शाळांचा तालुका म्हणून घोषित. राष्ट्रीय तंबाखूमुक्त नियंत्रण अंतर्गत SANGLI जिल्हा परिषदमध्ये तंबाखूमुक्त कार्यक्रम पार पडला आणि यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी सौ तृप्ती धोडमिसे मॅडम यांच्या उपस्थितीत आटपाडी तालुका तंबाखूमुक्त शाळांचा तालुका म्हणून घोषित करण्यात आला. यावेळी आटपाडी तालुक्यातील 250 शाळांना सलाम मुंबई फाउंडेशनमार्फत प्रमाणपत्र आणि गुलाबपुष्प देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये तंबाखूमुक्त जीवन जगता यावं यासाठी शिक्षण विभाग, आरोग्य विभाग आणि सलाम मुंबई फाउंडेशन आणि सहाय्यक सेवाभावी संस्था यांच्यामार्फत SANGLI जिल्ह्यामध्ये काम करण्यात येत आहे.
यांची जयंती तसेच शिक्षक दिन, त्याच्या सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आणि शिक्षक दिनाच्या दिवशी शिक्षक हा मुलाच्या सर्वांगीण विकासासाठी कसा झटू शकतो याचं तुम्ही आज उदाहरण दाखवून दिलं. कारण बऱ्याचदा असं होतं की शाळांना असे आता हे तंबाखूमुक्त शाळेचा GR आहे, त्यानुसार आपल्याला काम करणंच आहे, पण मग बऱ्याचदा असं वाटतं की हे अशैक्षणिक काम आहे, पण तसं नाहीये. तुम्हालाही माहिती आहे की मुलांचा फक्त आपल्याला पुस्तकात दिलेल्या सिलेबसनुसार आपल्याला शिकवायची एवढी जबाबदारी आपली नाही, तर मुलं ही पुढची पिढी आहे, त्याचा सर्वांगीण विकास व्हावा, त्याचा एक आरोग्यदायी विकास व्हावा, अशा पद्धतीने आपण प्रयत्न करणं आवश्यक आहे. त्यामुळे शाळांकडे ह्या गोष्टींनी बघितलं जातं. त्यानंतर आपण ते तंबाखूमुक्त शाळेसाठी सर्वप्रथम आटपाडी तालुक्याने जो आदर्श पूर्ण जिल्ह्याला घालून दिलेला आहे त्याबद्दल आटपाडी तालुक्याचं खरंच खूप अभिनंदन. म्हणजे मी मागील एक वर्षामध्ये ऑब्झर्व केलं आहे की किती आपण म्हणतो की जत आटपाडी तालुका हे मागासलेले तालुके आहेत सो कॉल्ड, आणि इथे आपल्याला आउटपुट मिळत नाही, परंतु माझं ऑब्झर्वेशन असं आहे की थोडीशी दिशा दिली की खूप चांगले रिझल्ट आम्हाला जत आणि आटपाडीमधून मिळतात. म्हणजे हा आरोग्याचा पण माझा खूप चांगला अनुभव आहे, शिक्षणाचा पण आहे, ग्राम विकासचा पण आहे, आणि खूप चांगली टीम तुम्ही तिथं काम करता, त्यामुळे हे रिझल्ट मिळतात. ज्या पद्धतीने शिक्षण विभागाने इतक्या फास्ट बेसिसवरती म्हणजे 10 दिवसाच्या कॅम्प मोडवरती तुम्ही काम केलेलं आहे, एक बेस तुमचा तयार होता, तुमची GR मध्ये 10 नॉर्म्स दिलेले आहेत, त्यानुसार तुम्ही ते अचीव्ह केले. फक्त प्रेझेंटेशनचा मुद्दा आहे जो सलाम मुंबई फाउंडेशनने आपल्याला जे पोर्टलमध्ये आपल्याला एंट्रीज करायला सांगितलं आणि त्यानुसार आपण डिक्लेअर करू शकतो. तर फक्त एवढंच काम आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण खूप काम करतो पण ते दाखवलं जात नाही आणि त्यामुळे आपल्याला हे डिक्लेरेशनच्या मर्यादा येतात. तर हे खूप चांगलं आहे आणि जसं आटपाडीने केलं तसं इतर तालुक्यांनी देखील लवकरात लवकर करायचं. म्हणजे 4 फेब्रुवारी किती दूर आहे माहित नाही, परंतु जर आटपाडी 10 दिवसात करू शकत असेल तर इतर तालुक्यांना देखील अवघड नाही, कारण तिथेही तितकी सशक्त टीम्स काम करत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.